नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज काय स्पेशल? साहजिक आहे, पोस्टर पाहून तुम्हाला आयडिया आलेलीच आहे, चकली स्पेशल. पण ती चकली नक्की कशी, बिना भाजणीची एक्झॅक्टली कशी बनवायची ते शेवटपर्यंत पहा. आधी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले आणि त्यापेक्षा थोडंसं कमी असं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ही पीठं मी घेऊन छान अशी मिक्स करून घेणार आहे आणि एका रुमालामध्ये बांधून घेणार आहे. तर रुमालामध्ये का बांधायची तर पाहूया आपण. एका रुमालामध्ये बांधून घ्यायची आणि याची उकडवाफ काढायची. थोडक्यात त्याला स्टीम करून घ्यायचं एक दहा ते पंधरा मिनटं. छान असं फुल गॅसच्या वाफेवरती त्याला एक वाफळून घ्यायचं आहे. तर मी त्यासाठी काय केलेलं आहे, थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी एक डब्बा ठेवला आहे आणि त्यामध्ये आपण बांधलेलं जे रुमालात बांधलेलं पीठ आहे ते ठेवून दिलेलं आहे आणि वरून झाकण ठेवणार आहे. मोजून दहा ते पंधरा मिनटं तुम्ही फुल गॅसवरती अशी वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वाफ एक टायमिंग झाला की आपण ते काढून घ्यायचं आहे पीठ. साहजिक आहे आपल्या लक्षात येतंच. पाहू शकता छान अशी वाफ निघालेली आहे आणि त्यामध्ये आपलं पीठ एकदम छान मस्त असं झालेलं आहे. तर काय करायचं, तर साहजिक आहे काढल्या काढल्या तो खूप गरम असतं, तुम्ही थंडही होऊन देऊ शकता, पण मी गरम गरमच होतं तेच मी करायला घेतलं. मग त्या रुमालाची गाठ सोडून घेतली. तर मैत्रिणींनो, बिना भाजणीची चकली अगदी झटपट होणारी रेसिपी नक्की तुम्ही करा. आणि एवढी छान अशी चकली होती की मी फर्स्ट टाईम सांगते, माझ्या लाईफमधला माझा फर्स्ट एक्सपिरियन्स हा की मी फर्स्ट टाईमच चकली बनवत होते आणि खूप अप्रतिम अशी झालेली चकली आहे ही. तर पीठ असं छान आपलं झालेलं होतं, मग ते असं कडक होतं एकदम नाही का, तर ते वाफेवरती केल्यावरती मग तुम्ही त्या गाठी फोडून घ्या किंवा असे छोटे छोटे त्याचे तुकडे करून मिक्सरला बारीक करायचे. तर मी आता हे झाले असंच मिश्रण घेणार आहे आणि मिक्सरला हे पीठ पूर्णपणे बारीक करून घेणार आहे. आणि पीठ मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि छान असं चाळणीने लगेच चाळूनही घ्यायचं आहे. तर चाळणीने काय चाळायचं की त्याच्यामध्ये काहीतरी बारीक बारीक चाळ राहतो, म्हणून सगळं एकसारखे बारीक केल्यानंतर ते एकसारखं चाळणीने चाळल्यानंतर आपल्याला त्याच्यामधला चाळ साईडला काढून घ्यायचा आणि सगळं पीठ एका बाजूला करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मी चाळणीने चाळले आणि त्याच्यात चाळही निघाला आहे थोडासा, म्हणजे ज्या आपण बारीक करतो पण थोड्याशा गाठी गाठी राहतात, मग त्या काय करायचं बाजूला करून घ्यायचं चाळून. अशा प्रकारे सर्व पीठ मी चाळून घेतलेले आहे. मग यामध्ये काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हल्दी पावडर टाकायची, लाल तिखट टाकायचं आहे, धना पावडर टाकायची आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि कुस्करून असा ओवा टाकायचा आहे. आणि मैत्रिणी हो, मी माझ्याकडनं ह्या रेसिपीमध्ये पांढरे तीळ विसरले होते, पण आवर्जून तुम्ही पांढरे तीळ घाला आणि पांढरे तीळ असेल चकलीमध्ये तर चकली खूप छान अशी बनते. माझ्याकडनं हे अनफॉर्च्युनेटली विसरलं होतं, पण तुम्ही ॲड करा त्यामध्ये.
मी लाल तिखट मी लाल तिखट ॲड केलेलं आहे, दुसरे कुठलेच मसाले नाही ॲड केलेले. आणि जिरंही मी थोडं कुस्करून टाकले आणि ओवाही थोडा कुस्करूनच टाकणार आहे. आणि हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं, पण त्याआधी आपल्याला एक ते दोन पळ्या तेल गरम करायचं आहे. तर थोडंसं कोमट तेलही गरम करायचं आहे. ही ट्रिक समजा किंवा एक छोटीशी टीप आहे जी आपल्या चकलीला कुरकुरीत क्रंचीपणा येण्यासाठी, खुसखुशीतपणा येण्यासाठी ती यूज करायची. म्हणजे थोडंसं तेल गरम करायचं आहे आणि ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर तेल ॲड केल्यानंतर काय करायचं की पीठ छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. Because की ते मिक्स केल्यानंतर असं एक गोळाही बनला पाहिजे त्याचा, आणि की आपल्याला जाणवतं की तेल पूर्णपणे सगळ्यामध्ये मिक्स झाले. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. मग पाणी तुम्ही थंड पाणीच यूज करू शकता, असं नाही की गरम पाणी करून यूज केलं पाहिजे. पाहू शकता गव्हाच्या पिठापासूनही चकली बनते आणि ती किती छान बनते, खायलाही तेवढीच टेस्टी लागते. छान असा गोळा मळून घ्यायचा, तुम्ही पाहू शकता मी छान असा गोळा मळून घेतला आहे. आणि खूप म्हणजे दिसायला जेवढा छान, पण हो मैत्रिणींनो, पांढरे तीळ विसरू नका, मी विसरले होते, तुम्ही आवर्जून घाला. तर चकल्या बनवायच्या म्हटल्यावरती तेल तर पाहिजेनच. कढई ठेवली, कढईमध्ये तेल तापत घे तापायला ठेवलं. तोपर्यंत म्हटलं चला चकल्यांची तयारी करायची. मी सोऱ्या घेतला, सोऱ्यामध्ये थोडंसं पीठ टाकलं आणि आता चकली बनवायची आहे. तुम्ही पाहू शकता इझिली चकली खूप छान बनते आणि एवढी मस्त बनते की त्याच्या जे आपण चकलीची डिझाईन असते एक अप्रतिम अशी येते. तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने चकली बनलेली आहे. आणि ही चकली मला जेवढी दिसतीये आपण बनवलेली तेवढीच ती तेलामध्ये तळल्यानंतरही छान होतीये आणि छान लागतीये. पाहू शकता मी चकली बनवतीये पण किती छान दिसतीये ना, तर तेवढीच खायलाही छान आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे, इझिली आपण करू शकतो. मोजून पंधरा ते वीस मिनिट जातात आपले. असं नाही की पीठ मळलं की ते भिजत ठेवा वगैरे असं काही नाही आहे. त्यानंतर मी छान अशी तेलात सोडून दिलेली आहे. पाहू शकता तुम्ही तेलातही खूप इझिली सोडता येते, कारण की आपण डिशवरती घेतलेली आहे. मग ती डिशवरतून तशीच हातावरती घ्यायची आणि तशीच आपली तेलात सोडून द्यायची. तर तेलामध्ये सोडल्यानंतर फास्ट गॅसवरती तळायचे नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला दोन ते तीन मिनटं तीन मिनटं कंपल्सरी छान अशी होऊन द्यायची. मग ती जळत पण नाही आहे आणि छान अशी क्रिस्पी कुसकुशीत होते. पाहू शकता तुम्ही अप्रतिम अशा चकल्या झालेल्या आहे आणि खूप मस्त झालेल्या आहे मैत्रिणींनो. मग नक्की कशी झाली आहे माझी आजची चकल्यांची रेसिपी ही आवर्जून सांगा. एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजच्या चकल्या स्पेशल डिश तुम्हाला सर्वांना आवडली की नाही हेही सांगा. ही व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय तेही सांगा. भेटूया पुन्हा नव्या नवीन व्हिडिओसोबत. बाय.